बघा, शेवटचा भाग आहे आपल्या या पाचवा जो चॅप्टर आपण घेतला होता त्यामध्ये लिंग, त्याचा शेवट आपण हे अशा प्रश्नांना ओळखून त्याचा शेवट करूया. बघा बरं, पुल्लिंग शब्द यातले ओळखायचे, पुल्लिंग. मग त्यासोबतच आपण काय करूया, इतर शब्दही ओळखूया, त्याला कोणत्या प्रकारचं लिंगाचं नाम लावायचं हे पण सांगू, म्हणजे अभ्यास होऊन जाईल आपला. सांगा बरं, दर, तो दर है ना, मग याला लिंग कोणतं लागेल, तो.
तो.
म्हणजे आपल्याला पुल्लिंग ओळखायचा होता, हा ओळखला. आता बाकीच्यांना पण ओळखून घेऊ, यांना कसं उच्चारण करायचं, म्हणजे यांच्या पुढे ह्या शब्दांना किंवा हे हा जो शब्द आहे हा पुल्लिंग आहे, स्त्रीलिंग आहे का नपुसकलिंग आहे हे पण सांगून टाकू, है ना. त्याच्या नामावरून आपण सांगू शकतो. बघा, तर काय आहे,
ते ते तर.
हा, घर ते घर, भर
ते घर. ते भर.
ती भर, हा अशा प्रकारे.
ती भर ती भर.
नाव ती नाव, है ना, नाव असते ना किनाऱ्याला लागले, ती नाव.
ते नाव. ती नाव. ती नाव.
इथं पुल्लिंग ओळखायचं आपल्याला, याचा याला पण ती नाव असं म्हणायचं, ती नाव. हा,
ती ती क्यू.
ती क्यू का तो क्यू
तो क्यू.
नाही ना, तो जीव. इथे ओळखला आपण, पुल्लिंग शब्द भेटला आपल्याला. आता बाकीचे एक तर नपुसकलिंग किंवा स्त्रीलिंग यापैकी असायला पाहिजे. ते क्यू आणि ते शिव, है ना.
ते क्यू. ते शिव. ते शिव.
परत ज्ञान, ते ज्ञान,
ज्ञान. ते ते ज्ञान. ते पान.
ते पान, झाडाचं पान, ते पान, ते ध्यान आणि तो कान.
ते ज्ञान. तो कान.
मग इथे पुल्लिंग ओळखला आपण, तो कान. नाटक, ते नाटक.
ते नाटक.
बाजार, तो बाजार, तो बाजार, पुल्लिंग ओळखला, तो बाजार.
बाजार. तो बाजार.
बातमी, ती बातमी.
ती बातमी.
गंमत, ती गंमत, ओळखलं इथे पण.
ती गंमत.
पहा, कांदे, आता इथे तुमचे होणार वांदे, कसे माहिती आहे का? कारण कांदे हा शब्द आहे, एक असेल तर कांदा आणि अनेक वचनी असेल तर कांदे.
कांदे.
पण जेव्हा अनेक वचनी शब्द दिलेला असतो, लक्षात ठेवा, जेव्हा अनेक वचनी शब्द दिलेला असतो त्या शब्दाला कन्व्हर्ट करा एकवचनीमध्ये, आणि एकवचनी असताना त्याला कोणत्या प्रकारच्या सर्वनाम, कोणत्या प्रकारचं सर्वनाम, अर्थातच कोणत्या लिंगाचं सर्वनाम लागेल हे ओळखून घ्या, आणि नंतर मग तुम्हाला प्रश्नाचं उत्तर लिहिता येईल. बघा, कांदे तर त्याचा एकवचनी करा कांदा, मग ती कांदा म्हणतो का?
नाही.
नाही. ते कांदा म्हणतो का? तो कांदा.
तो कांदा. तो कांदा.
हा, मग कांदा इथे काय आहे? पुल्लिंग आहे, तो कांदा. ती कृपा, देवाची कृपा, ती कृपा. कपाळ, ते कपाळ, है ना.
ते कपाळ.
कापड, ते कापड, अशा प्रकारे.
ते कापड.
पहा, नपुसक लिंग ओळखायचे. काय ओळखायचे आता आपल्याला?
नपुसकलिंग ओळखा. बघा, नाले, घोटाळे, गोळे आणि पोळे. याच्यामध्ये नाले हा अनेक वचनी आहे, एक वचनी होतो नाला, मग तो नाला काय होतो?
नाला.
तो नाला.
तो नाला.
घोटाळे तर घोटाळा, तो घोटाळा.
घोटाळा. तो घोटाळा.
ती नाही ना होत, ती घोटाळा थोडाच होतो, नाही तो घोटाळा. गोळे,
ते गोळे.
तो गोळा. एक वचनी करा ना गोळेचं, एक वचनी गोळा होतो, मग तो गोळा, है ना.
तो गोळा.
मग पोळे, पोळे हा शब्द एकच वचनी आहे, कारण मधमाशाचे पोळे, मग ते पोळे.
बरोबर.
मिळालं का नाही नपुसक लिंग?
हो.
ते पोळे. वीज, ती वीज, ती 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 वीज.
ते वीज. ती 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 वीज. ते ते सफाई.
सफाई, ती सफाई.
ते सफाई.
ती शरीर होते का? ते शरीर.
नाही, ते ते शरीर.
मिळालं आपल्याला नपुसक लिंग, ते शरीर. ती काळजी, है ना, ती काळजी. मग देह, तो देह.
ते तो देह.
काया, ती काया. पोट, ती पोट नाही, तो पोट नाही, ते पोट.
ते पोट. ते
मिळालं आपल्याला नपुसक लिंग, ते पोट. पाठ,
ते पाट. ती पाट.
ती पाठ, है ना. अशा प्रकारे नपुसकलिंग आपण ओळखलेत आणि बाकीच्यांनाही ओळखून घेतलेलं आहे. धन्यवाद. इथे थांबूया आपण. लिहून घ्या सगळ्यांनी. आणि अशाच प्रकारे आपण पुन्हा <clears throat> या स्कॉलरशिपच्या अभ्यासाशी संबंधित नवनवीन व्हिडिओची नवनवीन व्हिडिओ अपलोड करूया आणि तुम्हाला ते अभ्यासासाठी टाकूया. ओके, गुड बाय, धन्यवाद.